वाळवा तालुक्यातील साखराळे येथील सचिन दिनकर सकटे वय वर्ष छत्तीस हा गेली दहा वर्षापासून मतदान करत आहे. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदार यादीमध्ये चक्क सचिन याला मयत दाखवण्यात आलाय. यावरून निवडणुकीत अधिकाऱ्यांचा कारभार चव्हाट्यावर आलाय.
ते शक्य आहे. मी मी मतदान मतदानासाठी आलो साखराळमध्ये. तर आता मी यादीमध्ये नाव बघितलं तर आता माझं नाव सचिन दिनकर सकटे आहे नाव, पण त्या डिलीट दाखवत आहे. पण आता मी मतदान करायला गेलो तर मला म्हणले मतदान होणार नाही, मतदान आता पुढल्या वेळेस करा म्हणते.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून शासन प्रयत्न करत असताना जिवंत व्यक्तीलाच मयत दाखवून संबंधित अधिकाऱ्यांच्या निष्काळजी कामाची पोचपावती मिळाली आहे.
मी साखराळगावचा रहिवासी आहे. मी मतदान करण्यासाठी आलो आहे. तर आता यादीमध्ये नाव बघितलं तर सचिन दिनकर सकटे नाव आहे, पण त्यात मैत म्हणून दाखवते. आणि आता मतदान करायला गेलो तर नाही म्हणते, आता मतदान करत करता येणार नाही, पुढल्या वेळेस करा मतदान म्हणते. आता मी काय करू? मला मतदान तर करायचं आहे मला.
यावर संबंधित सचिन सकटे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली आहे.